नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 11फेब्रुवारी आपण पुन्हा एकदा आलो आहे पुसदच्या बैल बाजारमध्ये आणि बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला आहे. या ठिकाणी सुंदर सुंदर असे गावरान बैलजोडी या ठिकाणी आलेले आहे शेतकऱ्याच्या आणि व्यापाऱ्याच्या. तर पाहू शकता समोरच हे जे गोरा आहे, त्याच्यानंतर हा पांढरा बैल आणि समोरची ही धामण्या रंगाची एक रंगी एक शिंगी अशी चार दात सहा दात अशी ही बैलजोडी आहे मित्रांनो. गावरान-बैल आहे, अतिशय सुंदर उभ्या शिंगामध्ये धामणा रंग आहे, पाहू शकता. हाईट आणि लांबीमध्ये सारखेच दोन्ही बैल. तर हे बैल आहे मित्रांनो दिलीप भाऊ जाधव यांचे, त्यांचा नंबर इथं स्क्रीनवर देतो मी. आणि बैलाची किंमत भाऊनं ठेवली आपल्यासाठी फक्त आणि फक्त 65,000 रुपये. तर अतिशय सुंदर अशी गावरान बैलजोडी आहे मित्रांनो, उभ्या शिंगामध्ये पाहू शकता. जर कुणाला खरेदी करायची असेल तर दिलीप भाऊचा नंबर या ठिकाणी मी दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. धन्यवाद. तर याच्यानंतर आहे मित्रांनो एक सुंदर अशी गीर-गाय, मोठ्या मापाची गीर-गाय आहे, पहिलाडू गाय आहे, चार दात कालवड आहे फक्त. आणि आता जंदायला फक्त 6-7 दिवस राहिलेले आहे. आणि सडाची अंगाची पूर्ण गॅरंटी दिली आहे मामानी.
आजच मालिकेला की येतो घेऊन उद्या. होऊ द्या ना काही, आता झालं आता देतो तुमच्या समोर येऊ द्या समोर.
खंदारे मामाची गाय आहे आणि गायीची किंमत मामाने ठेवली आहे फक्त 55,000 रुपये.
पैसे घ्या होईल का?
तर हा आपल्यासाठी एक ऑफरच आहे आणि खंदारे मामाचा नंबर या ठिकाणी देतोय मी.
नाही विकायची म्हणजे 55 सांगायला.
जर या बाजारातून गाय वापस गेली तर आपण नक्कीच या गायीचा व्यवहार करू शकता.
काय मस्त आहे.
धन्यवाद. आणि समोरचा हा बैल पाहू शकता मित्रांनो, सुंदर बैल आहे, गावरान आणि एक गीर क्रॉस असा सुंदर असे बैल आहे मित्रांनो. या बैलाचा कामाचा हा व्हिडिओ बघा. हे बैल माझे घरचेच आहे आणि बैल जे आहे ते मामा भाषेची जोडी आहे. तर या जोडीची किंमत आपण ठेवली आहे मित्रांनो 75,000 रुपये आणि कामाची आणि न मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे. जर तुम्ही जोडी पाहायला आले तर तुम्हाला कुठल्याही कामाला जोडी लावून दिली जाईल, दाखवली जाईल, उभाट्या वखर वगैरे काही बी. आणि हा जो व्हिडिओ आहे कामाचा तो आजच्या तारखेवरचा आहे, 11 फेब्रुवारीचा. तर अशी जोडी आहे मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गावरान जोडी आहे आपली. तर ही जोडी आपल्याला आवडली तर माझा नंबरसुद्धा या ठिकाणी दिला आहे मी, त्या नंबरवर कॉल करून आपण या जोडीचा व्यवहार करू शकता. तर मित्रांनो आज काही बाजारात आपण जास्त फिरलो नाही. एक बैलजोडी आणि एक सुंदर अशी गीर-गाय तुमच्यासाठी मी आणलेली आहे इथं व्हिडिओच्या माध्यमातून. तरी कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आपलं थोडं नवीन नवीन काम आहे मित्रांनो सध्या, सांभाळून घ्या आणि कमेंट करत चला व्हिडिओला, जेणेकरून मला माझ्या चुका लक्षात येतील. तर बघा. आणि अशा होत्या आजच्या दोन बैलजोड्या आणि सुंदर अशी गीर-गाय. तर समोरच्या शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्याला या बैलजोडीची किंवा गायीची गरज असेल तो त्या गाईचं किंवा बैलजोडीचा व्यवहार खरेदी करेल, व्यवहार करेल. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करत करत राहा आणि शेअर करा. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढचा व्हिडिओ नक्कीच आपल्यासाठी मोठा बनवण्याचा प्रयत्न करेल मी. ठीक आहे.